आज आपण आळूच्या पानाच्या वड्या उकडून करणार आहोत, साध्या आणि सिंपल पद्धतीने. त्याच्यासाठी आपण आळूची पानं धुवून घेतली. त्यासाठी आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि बाजरीचं पीठ घेतलं आहे. हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. मग चला तर आपण तयारी करू. आपण याच्यात आता डाळीचं पीठ टाकूया, तांदळाचं पीठ 2 चमचे, याच्यात बाजरीचं पीठ टाकूया, 2 चमचे टाकले आपण आवडीनुसार. थोडी अशी हळद, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे आपण वाटून घेतलेले आहेत, हे पण टाकूया. हे आपण आता कालवून घेऊया. पीठ आपलं कालवून झालेलं आहे. पालथं पान घालायचं, त्या पानाला पूर्ण पीठ लावून घ्यायचं. असं छान लावायचं पीठ, जास्त पण नाही कमी पण नाही. त्याच्यात परत दुसरं पान ठेवायचं, परत त्याला असंच लावायचं पीठ. परत याच्यावर एक पान ठेवायचं. परत एक ठेवायचं. मी 4 पानं ठेवले एकावर एक. छान लेअर येते त्याला. मग असं घडी घालायची. मग याच्यामध्ये असे ठेवून द्यायची हळू. आळूच्या पानाला पूर्ण आपण पीठ लावून घेतलेलं आहे. उकळी आलेली आहे, त्याच्यावर आपण चाळणी ठेवूया. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. अशा वड्या ठेवायच्या त्याच्यात उकडायला. 20 मिनटं वड्या उकळून द्यायच्या आणि याच्यावर आता आपण झाकण ठेवूया 20 मिनटासाठी. 15 मिनटं झालेली तर आपण पाहूया वड्या उकडल्या का नाही. छान उकडलेले. आता गॅस बंद करून काढून घेऊया. आपण असे छोटे छोटे काप करून घेऊया. थंड झाल्याशिवाय कापायचं नाही, ज्याचे मोठे पण नाही काप करायचे. कापून झालेले आहेत आता. चला तर मग आपण आता तळून घेऊया. आता आपण वड्या सोडून घेऊया. एक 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 करून वड्या सोडून घ्यायच्या. छान अशा तांबूस कलरवर वड्या तळून घ्यायच्या. खायला पण अशा खुसखुशीत लागतात, चविष्ट लागतात.
छान अशा तळलेले आता याला कलर पण आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. किती छान कलर आलेला आहे. नक्की करून पहा साधे आणि सोप्या पद्धतीने अळूच्या पानाच्या वड्या. तुम्हाला आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.